मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा 24 तासात राजीनामा घ्या, अंजली दमानिया यांची मागणी. राजीनामा न दिल्यास उद्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटणार, दमानिया यांचा इशारा. अमिडिया कंपनीने डेटा सेंटरसाठी LOI मागितला होता. LOI दाखवून कोट्यवधींची स्टॅम्प ड्युटी 500 रुपये करून घेतली, अंजली दमानिया यांचा आरोप. अमिडिया कंपनीने सर्व गोष्टीत फ्रॉड केला, दमानिया यांचा आरोप. 1 तारखेला रात्री बाहेरच झोपा, लक्ष्मी येणार आहे. आपल्याकडे नगर विकास खातं, त्यात माल आहे, मंत्री गुलाबराव पाटील यांचं वादग्रस्त वक्तव्य. वादग्रस्त शब्दानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून दिलगिरी व्यक्त. मी तो शब्द वापरायला नको होता, मात्र शहरामध्ये बकालपणा नसावा, स्वच्छता असावी, अजित पवारांचं विधान. गर्व, घमेंड आणि अहंकारामुळे रावणाची लंका जळून जाते, शिंदेंचं विधान. तर आपण लंकेत राहत नाही म्हणून कोणी बोलेल तर लंका जाळून टाकू, मनावर घेऊ नका, शिंदेना फडणवीसांचा टोला. भाकरी खाता की नोटा, Nanded चं लंडन झालेलं दिसलं नाही, शिरसाटांचा अशोक चव्हाणांवर थेट निशाणा. बेजबाबदार माणसाचं बेजबाबदार वक्तव्य, चव्हाणांचा पलटवार. काँग्रेस जिल्हाध्यक्ष गुजर अपहरण नाट्यानंतर श्रीरामपूरमधलं राजकीय वातावरण तापलं. प्रचारादरम्यान सचिन गुजर यांनी छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप. गुजर यांना याबाबत जाब विचारला, चंदू आगे यांची माहिती. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या IIT बॉम्बेच्या वक्तव्यावर राज ठाकरेंचा संताप. पोटात साचलेली मळमळ पुन्हा ओकायला सुरुवात, मुंबई महाराष्ट्रापासून वेगळं करायचा डाव, राज ठाकरेंचा हल्लाबोल. सोलापूर झेडपीच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याची आत्महत्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून प्रकाश बाविस्कर यांनी जीवन संपवल्याचा आरोप. दोषींवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घ्यायला कुटुंबियांचा नकार. Thane महापालिका निवडणूक विभागाच्या वेबसाईटवर नवी मुंबईची यादी. मनसे नेते अविनाश जाधव यांच्याकडून यादी दाखवत आयोग आणि पालिकेची पोलखोल. Thane पालिका आयुक्तांना भेटून घोळासंदर्भात जाब विचारणार, अविनाश जाधव आक्रमक. पुणे मेट्रोच्या विस्ताराला केंद्रीय कॅबिनेटची मंजुरी, 5 वर्षात प्रकल्प पूर्ण होणार असा अंदाज. तर बदलापूर कर्जत नव्या रेल्वे लाईनला मंजुरी, लोकल वाहतुकीला मोठा फायदा होणार.
पुण्यातील वडगाव खुर्द भागात लोकवस्तीवर लढाऊ विमानांच्या घिरट्या. अचानक लढाऊ विमानांच्या घिरट्या सुरू झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीती. हवाई दलाकडून सराव सुरू की आणखी काही, नागरिकांचा प्रश्न. Beed जिल्ह्यातील मारहाणीचं सत्र सुरू. शिरूर तालुक्यातील रायमोहमध्ये विद्यार्थ्यांच्या टोळक्याची अपंग विद्यार्थ्याला मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. विद्यार्थ्याला झालेल्या मारहाणीचं कारण अस्पष्ट. राज्यात अवैध गर्भलिंग निदान चाचणीचं रॅकेट सक्रिय. 15 एजंट्स रडारवर. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यात बालिंगेमध्ये अवैध गर्भलिंग तपासणी. Nashik मध्येही रॅकेट उघड. कुर्ल्यात वाढदिवस साजरा करताना तरुणावर मित्रांनीच केला जीवघेणा हल्ला. आधी अंडी फेकली, नंतर पेट्रोल टाकत लावली आग. वाढदिवस असलेला अब्दुल रहमान गंभीर जखमी. छत्रपती संभाजीनगरच्या समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहातल्या जेवणात पाल. विद्यार्थ्यांना उलट्या आणि मळमळीचा त्रास. 28 विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार. भायखळ्यातल्या राणीच्या बागेत शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू. राणीच्या बागेतल्या व्यवस्थापकाकडून हेळसांड झाल्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप, तर अपस्माराचे झटके आल्यामुळे मृत्यू झाल्याचं उद्यान प्रशासनाचं म्हणणं. चंपाषष्ठी निमित्तानं जेजुरीवर खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. 2000 किलो वांग्याचं भरीत, हजारो भाकऱ्यांचं अन्नदान. मालेगावच्या डोंगराळे भागातल्या 3 वर्षीय चिमुरडीवर अत्याचाराची घटना जिवंत असताना पुन्हा अत्याचार. 13 वर्षीय गतिमंद मुलीवर 55 वर्षाच्या नराधमाकडून अत्याचार, आरोपी अटकेत.